जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, आज आपण ज्या किल्ल्याची मोहीम घेतोय तो एक दुर्लक्षित किल्ला आहे, ज्या किल्ल्यावर आजपर्यंत जास्त काही कोणी येत नाही. इथं बघायला गेलं तर बघण्यासाठी खूप काही आहे. वरती जाताना आपल्याला एक मंदिर लागतं, त्याच्यानंतर एक हनुमानाचं मंदिर लागतं. पुढे जाऊन काही पायऱ्या आहेत, कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. वरती गेल्यानंतर आपल्याला एक 6 तळे, एकाच दिशेने 6 तळे लागतात आणि एक सिंगल तळं बघायला मिळतं आपल्याला. अशा पद्धतीने या गडाची काही व्यूहरचना आहे. या गडाचा जर इतिहास बघायला गेलं तर हा 15व्या शतकामध्ये मोगलांच्या ताब्यात हा गड होता आणि त्यानंतर 16व्या शतकांमध्ये आपल्या महाराजांनी हा गड जिंकून घेतला होता. त्यानंतर काही काळ हा परत मोगल साम्राज्यात गेला. त्यानंतर पुनश्च एकदा सत्ता परिवर्तन होऊन आणि हा युनायटेड किंगडम या देशाच्या आधिपत्याखाली गेला. परत एकदा सत्ता बदलली आणि ती सत्ता आली ती ईस्ट इंडिया कंपनीची, म्हणजे 1818मध्ये ईस्ट इंडिया कंपनीने या गडाला जिंकून घेतलं. त्यानंतर परत एकदा सत्ता परिवर्तन झालं, हा गड गेला ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली. ज्यावेळेस भारताला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं तर ही प्रॉपर्टी भारताची झाली. अशा पद्धतीने या गडाने बऱ्याचशा सत्तांचं हस्तांतरण बघितलेलं आहे. अशा या गडाला महत्त्व खूप आहे, परंतु दुर्लक्षित असल्यामुळे या गडावर जास्त कोणी येत नाही. या गडावर आज आपण मोहीम घेत आहोत आणि आज आपल्याबरोबर आपले कॅमेरामन अभिजित गायकवाड आहेत. अभिजित भाऊ,
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
आज आपण या गडाची मोहीम घेऊया. या गडावर काय काय आहे, या गडाचा इतिहास काय आहे, पुढं चालता चालता तो सुद्धा बघूया आपण. चला तर मग चालूया.
मित्रांनो, समोरच्या बाजूला जर दिसत असेल आपल्याला एक पाण्याचा साठा दिसतोय, हे पुणेगाव धरण आहे. गडाच्या पहिल्या टप्प्यावरती आपण आता पोहोचलोय. मी तुम्हाला खालीच बोललो होतो की वरती जाताना आपल्याला एक मंदिर लागतं, तर एक जीर्ण अवस्थेत हे मंदिर दिसतं आपल्याला. आपण गडाच्या पहिल्या टप्प्यावर पोहोचलेलो. अजून आपल्याला वर जाताना एक दुसरा टप्पा लागतो जिथं आपल्याला बजरंगबलीचं मंदिर लागतं. आता मंदिर कोणत्या देवतेचं आहे ते सांगता नाही येणार, पण इथं आपलं दर्शन घेऊ आणि वरच्या टप्प्याला जायचं. जाता जाता आपण थोडासा या गडाचा इतिहास सुद्धा आहे की छत्रपतींनी ज्यावेळेस हा गड जिंकला होता तर तो गड जिंकल्यानंतर जो मुघल सम्राट तो महाराष्ट्रात आला होता आणि त्यांनी कोणाला या गडावर जिंकण्यासाठी पाठवलं होतं, या गडाची कशा प्रकारे त्यांनी हे केली होती, घेराव केला होता, या गोष्टी आपण बघूया. आता आपण पुढच्या मार्गाला जाऊ.
या रस्त्याने पायरी नाही, पुढं पायऱ्या आहे.
मित्रांनो, हा गडाचा आपल्या दुसरा टप्पा आहे, जिथं आपण आता भगवान शंकरांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मी आपल्याला बोललो होतो की इथे हनुमंतांचं एक मंदिर आहे, तर आपण बजरंगबलींचं दर्शन घेतलंय. मित्रांनो, या गडावर येण्यासाठी ज्यावेळेस आपण दगड पिंपरीमधून वर चढण्यास सुरुवात करतात, ही बाजू आहे दक्षिण बाजू, आणि तुम्हाला वर येताना जे मंदिर लागलं तिथून परत उत्तर बाजूने फिरून यायचंय. उत्तर बाजूने फिरून याल आणि नंतर तिकडनं त्या बाजूने या मंदिरापाशी येता येतं. जर तुम्ही तिकडनं फिरून येण्याची इच्छा नसेल तर थोडा खडतर मार्ग आहे, डायरेक्टली अंगावरती असा रस्ता चढून यायला लागेल. तो एक तिकडचा सेफ मार्ग आहे, त्या मार्गाने येऊ शकता. आता आपण इथं थोडासा अल्पोपहार घेऊया, भूक लागलेली आहे खूप. तो घेतल्यानंतर आपण पुढच्या मार्गाला निघायचंय. वरती आपल्याला कातळातील पायऱ्या आहे, त्या रस्त्याने वरती गडमाथ्याकडे जायचंय. अल्पोपहार घेऊया.
अरे वा, काय सुंदर फुले भाऊ, बघितलं का? त्या डोंगरावर इतक्या उन्हात पाणी नाहीये, इथं इतके सुंदर फुलं आहे. बहुतेक सुगंधित असावे ते. वास घेऊन बघतो मी. आहा, वासच नाही त्याला. माझ्या अपेक्षा म्हणजे ते म्हणता ना, सपना तुट गया मेरा. चला पुढे चलूया.
मित्रांनो, ज्यावेळेस या गडावर याल तर जे बजरंगबलीचं मंदिर आहे तिथं आल्यानंतर तुमचं दर्शन वगैरे झालं की एक्झॅक्ट त्याच्या मागच्याच बाजूला वर चढण्यासाठी रस्ता आहे. आपल्याला आता मागच्या बाजूने वरती पठाराकडे जो पठारी भाग आहे तिकडे पण जायला रस्ता आहे. तिकडनं वर चढण्यासाठी कुठल्याही म्हणजे जागा नाही आहे. मी पूर्ण फिरून आलो, जेणेकरून मला समजेल की दुसऱ्या बाजूने पण रस्ता आहे की नाही. तर मी तिकडे जाऊन आलो, तिकडे नाही आहे. एक्झॅक्ट मागच्या बाजूने वर चढण्यासाठी रस्ता आहे. आता आपण थोडासा इतिहास बघूया या गडाचा. ज्यावेळेस 1670 साली छत्रपतींनी हा किल्ला जिंकून घेतला होता, पण नंतर दिल्लीच्या गादीला ते आवडलं नाही. दिल्लीवरनं जो महाबत खान आहे, महाबत खानाला दिल्लीवरनं या किल्ल्याला जिंकण्यासाठी पाठवलं. तर महाबत खानाबरोबर दिलेर खान होता, त्यांनी या किल्ल्याला घेराव घातला. घेराव घालून आणि त्यांनी हा किल्ला म्हणजे पूर्ण लॉक करून टाकला असं म्हणायला लागेल. तर तो लॉक झालेला किल्ला, त्यानंतर त्यांनी जे आक्रमण केलं ते इतकं घणाघाती आक्रमण होतं की याच किल्ल्याच्या बाजूला अहिवंतगड आहे. आता ॲक्च्युली या किल्ल्याची स्थापना कशासाठी झालेली असेल तर अहिवंतगडाची रक्षा करण्यासाठी या किल्ल्याची स्थापना केली होती. तर हा गड, त्या गडाची स्थापना रक्षण करण्यासाठी याची स्थापना झाली. परंतु या किल्ल्याला घेराव पडून जो हल्ला झाला त्यामध्ये पहिल्यांदा अहिवंतगड मोगलांच्या ताब्यात गेला आणि मोगलांच्या ताब्यात तो गेल्यानंतर हा गड सुद्धा मोगलांना समर्पित करावा लागला, कारण जो हल्ला झाला तो इतका घणाघाती हल्ला होता. तर त्यानंतर मोगलांचं राज्य आलं. परत एकदा 17व्या शतकामध्ये म्हणजे मराठ्यांनी हा गड ताब्यात घेतला. त्यानंतर युनायटेड किंगडम त्यांच्या आधिपत्याखाली गेला, ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली गेला. 1818ला ईस्ट इंडिया कंपनीने हा किल्ला ताब्यात घेतला आणि त्यानंतर सन 1947 साली ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस हा किल्ला भारताची जागीर होता. अशा पद्धतीने हा काही इतिहास आहे या किल्ल्याचा. आता आपण मागच्या बाजूने ज्या कातळाच्या पायऱ्या आहे तिथे जाणार आहोत. त्या कातळाच्या पायऱ्यांनी वर जाऊ, तिथे एक गुहा आहे, गुहेनंतर वरती काही अवशेष आहे ते बघूया आणि आपल्या मोहिमेला सांगता करणार आहोत. चला तर मग आता पहिल्यांदा पुढे जाऊया. फायनली आपण ज्या कातळाच्या पायऱ्या आहे तिथपर्यंत पोहोचलोय. बघायला गेलं तर तसा जे मंदिरापासून आपण वर चढायला सुरू केली, रस्ता आहे रुंद आहे, परंतु चढण्यासाठी थोडंसं अवघड आहे, म्हणजे सटकण्याचे वगैरे चान्सेस आहे. तर थोडंसं काळजी घेऊन वर या. मागच्या बाजूला कातळ पायऱ्या दिसत्या आता आपल्याला, या कातळ पायऱ्या वर चढून जायचं. तर या साईडने एक गुहा आहे, कदाचित म्हणजे ह्या बाजूने का त्या बाजूने ते माहिती नाही, वर गेल्यावर आपण बघूया तिथं, मी सांगेन पण ते कोणत्या बाजूने ते. तर ती गुहा बघू आणि बाकीच्या कातळ पायऱ्या वर चढून जायचे. गडमाथा आता काही थोडंसं 15-20 मिनिटं राहिलेलं आहे, वर जाऊया आपण आता.
मित्रांनो, आतापर्यंत गडाच्या आपण तिसऱ्या टप्प्यावर पोहोचलोय. खाली तुम्हाला दाखवल्या कातळात कोरलेल्या पायऱ्या होत्या, पण त्यांचं पण पाहिजे तशी अवस्था फार खराब झालेली आहे. प्रत्येक असे काही किल्ले असतात जे अपरिचित असतात, त्यांच्याकडे कोणाचं लक्षच नसतं. तर अशा किल्ल्यांवर सहर करताना रस्ता आणि कुठल्या प्रकारचे काय त्याविषयीचे मार्ग दिसत नाहीत, तर ते इथं आल्याच्या नंतरून ते आम्हाला स्वतः सापडावं लागतं, बराचसा टाइम जातो त्याच्यात. आणि ह्या सीझनला पाऊस संपल्याच्या नंतरून गवत, झाडं वगैरे फार अडचण असते आणि ह्या अडचणीत आपल्याला पाऊल खुणा ज्या काय असतात त्या दिसत नाहीत. तर आपण गडाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत चढायला सुरुवात करतोय. हाच तो कातळकडा. या कातळकड्याच्या या साईडला बहुतेक इथं बोर्ड दिसत असेल, तिथं गुहा दिसते, तिथे गुहा आहे आणि त्या गुहेच्या त्या साईडने बहुतेक परत कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. तर त्या एक छोट्या टप्प्यातल्या पायऱ्या आहे आणि त्यानंतर आपल्याला गडमाथा दिसायला सुरुवात होते. तर चला आपण ह्या तिसऱ्या टप्प्याला सुरुवात करू.
GPS signal lost.
मित्रांनो, फायनली आपण ज्या कातळ पायऱ्या आहेत, मी खाली जे बोललो होतो तुम्हाला वरती कातळ पायऱ्या लागतात, त्या थोड्या कातळ पायऱ्या आपल्याला मागच्या बाजूला लागल्या होत्या आणि आता या निरंतर कातळ पायऱ्या. ज्या पद्धतीने आपण म्हणतो की ज्या इंग्रजांनी बऱ्याचशा गडांच्या ज्या कातळ पायऱ्या आहेत त्या फोडून काढलेल्या आहेत. जसं आपण बघितलं राजदेरवर पायऱ्या बघितलेल्या होत्या, पूर्ण फोडून काढलेल्या होत्या, त्याला स्टीलच्या पायऱ्या बसवलेल्या होत्या. अशा पद्धतीने बऱ्याचशा गडांच्या ज्या पायऱ्या आहेत त्या फोडून काढल्या होत्या. तशा या गडाच्या पायऱ्या मला काही तसं वाटत नाही की फोडलेल्या आहे, आहे सुस्थितीत आहे चढण्यासाठी. आता आपण वरती जाऊया गडमाथ्याच्या दिशेने.
कदाचित इथे पाण्याचं टाकं होतं, पूर्ण बुजलेल्या अवस्थेत आहे, म्हणजे पाण्याचं टाकं म्हणून राहिलंच नाही आहे. कशावर नाही येतं तर ही जी शिला आहे ही तर खोलगट दिसते आणि जो आकार आहे पाण्याच्या टाक्याचा त्या बाजूने बघू शकतो आपण की तो आकार पाण्याच्या टाक्याप्रमाणे, त्याच पद्धतीने इथं असं वाटतं की हे पाण्याचं टाकच होतं, पूर्ण बुजलेल्या अवस्थेत आहे. आता वरच्या बाजूला जाऊया. या गडाची उंची जवळपास 4200 फूट इतकी आहे. या गडावर चढताना जोपर्यंत आपण त्या बजरंगबलीच्या मंदिरापर्यंत येतो तिथपर्यंत ठीक आहे, परंतु वर चढताना दमचक होते नक्कीच. आता गड माथ्यावर म्हणजे आपण ज्या बालेकिल्ल्यावर पोहोचलो आहे तर बालेकिल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला, मी ऐकलेलं होतं की या गडावर अवशेष नाही आहे, परंतु या गडावर खूप सारे अवशेष आहेत, जसे की पडलेल्या वाड्याचे अवशेष आपण बघू शकतो. अंदाज नाही करता येणार, 1670 साली म्हणजे ज्यावेळेस महाराजांचा मृत्यू झाला त्याच्या आधी 1670 साली महाराजांनी हा किल्ला जिंकला होता. आता महाराजांनी ती मोहीम स्वतः घेतली होती की कोणाला ती मोहीम सोपवली होती याचे पुरावे मिळते नाही, परंतु जर महाराजांनी स्वतः मोहीम घेतलेली असेल तर महाराजांनी या किल्ल्यावर नक्कीच महाराजांचे पाय लागलेले असतील, यात हे असं बोलण्यास काही वावगं ठरणार नाही. या बाजूला आपण बघू शकतो की इथं महालाचे काही अवशेष दिसतात. तिथं जिथं जिथं अवशेष दिसतं आपल्याला तिथं तिथे हे असं दगड रचून ठेवलेले दिसतं आपल्याला. इथे पण आहे, इकडे हे महालाचे अवशेष आहे. समोरच्या बाजूला आपल्याला जे दगड रचून ठेवलेले दिसतात तिथं पाण्याचं टाक आहे.
इथं पाण्याची जी सोय होती ती इथंच होती आणि त्याला आज म्हणजे जर तुम्ही गडमाथ्यावर आले आणि पूर्व बाजूला जर निघाले तर तुम्हाला पहिल्यांदा हे पडलेले अवशेष आणि हे टाकं लागेल. मागच्या बाजूचा परिसर करून आलो, परंतु मागच्या बाजूला काही नाही. आता आपण पश्चिम बाजूच्या दिशेने जाऊया. तिकडे पाण्याचे टाके ते बघायचे, काय अवशेष असतील तर ते बघूया आपण. आता आपण या गडाला या टाक्याला चक्कर मारू आणि तिकडच्या बाजूला जाऊया, जेणेकरून काही अवशेष असले तर आपल्याला बघायला. मित्रांनो, या गडावर जे फेमस तळे म्हणता येईल, म्हणजे जे सुप्रसिद्ध तळे म्हणता येईल, पाण्याचे टाके म्हणता येतील याला. इथं 1 2 3 4 5 6, हे 6 आणि वरच्या बाजूला इथं 2 पाण्याचे टाके आणि वरती आपण तिकडे गडमाथ्यावरती एक पाण्याचे टाका, असे टोटल इथं 7 आणि ते 1 8 पाण्याचे टाके इथं. या पाण्याच्या टाक्यांची जी आख्यायिका आहे, आता तुम्ही भावे भाऊ कपडे दाखवा. तुम्ही म्हणाले हे कपडे कसले पडलेले इथं, ही कसली घाण करून ठेवलेली आहे. तर ही इथली एक पिंपरी, आता कोणतं म्हणता येईल, दगड पिंपरी गावाची एक परंपरा आहे की जर एखाद्या माणसाला मोठा रोग झाला, काही आजार झाला, तर तो आजारातून बरा झाल्यानंतर तो वरती येतो आणि या पाण्यात आंघोळ करतो, या टाक्यांच्या पाण्यांमध्ये आंघोळ करतो आणि आंघोळ केल्यानंतर जे कपडे ते सगळे इथंच टाकून आणि नंतर घरी जातो. अशी म्हणजे त्याला ते पूर्णपणे बरं लागतं, अशी या गडावर या टाक्यांची आख्यायिका आहे. आता कितपत खरं कितपत खोटं हे आपण नाही सांगू शकत. त्यांची भावना एक श्रद्धा आहे, तर आपण ती श्रद्धा जोपासली पाहिजे. आपण पण मानलं पाहिजे की हा ठीक आहे, त्यांची भावना आहे, तर आपण त्यांना तडा जाऊन नाही दिला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांची हे आहे. परंतु माझं एक म्हणणं आहे की जरी समजा आपण इथं येत आहे, आंघोळ वगैरे करताय, तर असे कपडे न पडू देता एका ठिकाणी गोळा करून आणि ते कुठंतरी विल्हेवाट लावली पाहिजे त्याची, जेणेकरून गडावरती हे नाही झालं पाहिजे, कचरा नाही झाला पाहिजे. तर हे आहे तळे. वरती आपण गडमाथ्यावर महालाचे अवशेष बघितले, एक टाकं बघितलं. याच्या व्यतिरिक्त जो तुम्हाला मी येता येता बराचसा इतिहास सांगितला की अचला किल्ल्याला हा दुर्लक्षित किल्ला आहे, या दुर्लक्षित किल्ल्याला एवढा मोठा इतिहास लाभलेला आहे. उलट जे पर्यटक आहे त्यांनी इथं येऊन याचा इतिहास वाचला पाहिजे, या गडाचा जी चढाई आहे ती केली पाहिजे. परंतु आपण फक्त इकडं थरारे, तिकडं हे, तिकडं हा गड काय ते दोरीने जाता येतं, तिकडं झिपलाईन आहे, इकडं काय छत्रीने उडता येतं, या गोष्टी करतोय आपण. या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही महाराजांनी कुठं काय केलेलं आहे, कोणत्या गोष्टी मिळवलेल्या आहे, कोणत्या सालात मिळवलेल्या आहे, कोणत्या सालात महाराजांना गडकिल्ले गमवावे लागलेले, कोणत्या सालात त्यांना मिळालेले, गडकिल्ले किती जिंकले होते, कोणते जिंकले होते, किती वेळा जिंकले होते, कसे जिंकले होते, या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आपण फक्त आपली मजा करण्यात व्यस्त आहोत, तर हे करण्यापेक्षा या गोष्टी जर जाणून घेतल्या तर नक्कीच मनाला पण समाधान लाभतं आणि आपल्याला इतिहास सुद्धा मिळतो. आता आपण पूर्ण गडाचा माथा फिरलेलो आहे आणि या गडाचं जे क्षेत्र आहे हे फिरण्यासाठी 15-20 मिनिटं खूप झाले, फक्त गड चढण्यासाठी आपल्याला 2.5 ते 3 तास लागू शकतात. अशा पद्धतीने आपण आता या गडाची मोहिमेची सांगता करत आहोत. आपण आता पुढच्या बाजूने एकदा जाऊ, पूर्ण गडमाथा फिरू आणि नंतर उतारासाठी सुरुवात करूया. एक पाण्याचे टाके आपण 9 पाण्याचे टाके बघून झाले, हे एक 10वं पाण्याचं टाकं आहे. आपण विचार करू शकतो की त्या काळामध्ये म्हणजे जर जे लोक इथं राहत असतील त्यांच्यासाठी जी पिण्याच्या पाण्याची आवश्यकता होती ती कशा प्रकारे पूर्ण केली जायची. एकाच गडावर 10 पाण्याचे टाके तयार केलेले. जर कधी यदा कदाचित तुम्ही राजगडावर जर गेलात तर राजगड हा निरखून बघा, पूर्ण तुमचे डोळे एकदम ताणून बघा की राजगडावर एक एक सोय कशी केलेली आहे. तिथले पाण्याचे टाके बघा, तिथली सदर, तिथले राजमहाल, तिथला जी शाही राजवाडा होता तो, त्याच्यानंतर जे संडास बनवलेले होते संडास बाथरूम, ते जर माचांवरती कोणी मावळे असतील तर त्या मावळ्यांना कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे ती, या सगळ्या गोष्टी बघा, तुम्हाला खूप आनंद वाटेल. या गडावर सुद्धा त्याच प्रकारे इथे म्हणजे असं संडास वगैरे नाही बघायला मिळाले, परंतु जे पडलेले मालाचे अवशेष आहे त्याच्यात जर असतील तर सांगता येणार नाही.
मित्रांनो, आता हे आपण दहावं तळं बघितलं, पूर्ण गडमाथा फिरून झालाय आपला. आता आपला राहिला फक्त जी खाली एक गुहा आहे ती बघायची राहिली. आता आपण त्या गुहेच्या दिशेने जाऊया, ती गुहा बघूया आणि मग आपल्या खालच्या उतरायच्या मार्गाला लागूया. चला चालूया.
अभेद्य
अशक्य सह्याद्री
सुंदर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
मित्रांनो, ही इथं वर गुहा दिसते आणि गुहेकडे जाण्यासाठी मार्ग जो आहे तो फारच रिस्की आहे, तर तेवढी रिस्क घेण्याची आम्ही हे घेतली नाही. गुहेत बघण्यासारखं काहीच नाही आहे, तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नका.
अशा पद्धतीने मित्रांनो आपण जी मोहीम आहे आता या मोहिमेची सांगता करूया. आपण आता पूर्ण गडमाथा फिरलो, सगळे पाण्याचे टाके वगैरे बघितले. वाटात एक पाण्याचं टाकं लागलं होतं ते बघितलं. त्यानंतर ही मागच्या साईडली गोवा दिसतीये, ही गोवा बघितली. गोव्याकडे जाण्याचा प्रयत्न करू नका कारण थोडंसं रिस्की आहे. बघू शकतो आपण मागच्या साईडला चढण्यासाठी पण व्यवस्थित जागा नाही आहे. अभिभाऊंचा थोडासा पाय निसटला होता, सांगायची गरज नाही. <laughs> तर आता आपण खालच्या बाजूची जो रस्ता आहे, पहिले आपण जिकडनं आलो होतो त्याच रस्त्याने उतरायला सुरुवात करतोय. वरनं खाली उतरताना खालून वर जाताना मजा वाटते, माणूस व्यवस्थित जातो वरती, परंतु वरनं खाली येताना खूप सरकाळा रस्ता आहे, त्याची काळजी घ्या, कारण चप्पल घालून येत असाल तर कांड वाजेल. पहिले सांग, शूज घालून या प्रॉपर. कपडे घालताना अभिभाऊ सुधारले, तुम्ही पण सुधरा, जीन्स वापरू नका.
चला तर मग मित्रांनो, आत्तापर्यंत
<laughs> ट्रॅक.
जर व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर खूप छान वाटतं आम्हाला पण. फक्त व्हिडिओला आपल्या परिजनांसोबत शेअर करा, झालं राहिलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा, बरं वाटतं आम्हाला पण. चला मग, जय महाराष्ट्र.
चला चला तर मग आपण आता या मोहिमेची सांगता करूया. जय शिवराय.